तर नमस्कार मंडळी, मी Swati, wow Swati चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे Shirdi ला. तर Shirdi ला आल्यावरती आपण काही ना काहीतरी shopping करतोच. तर म्हटलं आपण तुमच्या सगळ्यांसोबत एक दुकान आपण explore करणार आहोत. त्या शॉपमध्ये सगळ्याच वस्तू मिळतील आपल्याला आणि खूपच एक्सपेन्सिव्ह आणि खूपच छान वस्तू तिकडे मिळतात. तर चला आपण या दादांच्या शॉपला व्हिजिट करूया. तर आपण Shirdi ला बाबांचं दर्शन घेतल्यावरती द्वारकामाईच्या इकडे जातो. तिकडे दर्शन घेतल्यावरती समोरच असे पुष्कळसे शॉप आहे आणि शॉपच्या बाजूला साडीचे शॉप, असे वेगवेगळ्या प्रकारचे शॉप देखील तिकडे दिसतात. तर हे जे दादांचं दुकान आहे म्हणजे होलसेलचं मार्केटिंग दुकान आहे. तर ते शॉप साडीच्या दुकानाच्या लाईनीलाच आहे आणि अगदी सुंदर असं होलसेलचं त्यांचं शॉप आहे आणि तिकडे सगळ्याच वस्तू आपल्याला मिळतील. म्हणजे मोठ्यांपासून ते छोट्या साईबाबांच्या मूर्ती प्लस सगळं.
नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, कसे आहेत तुमच्याकडे नवीन नवीन व्हेरायटी कोणत्या आहेत आता?
हे पूर्ण असं झिरो प झिरो साईज पासून मोठे सात नंबर मूर्तीपर्यंत आहे. चार इंच पासून तीस इंच पर्यंत आहे.
अजून कोणत्या कोणत्या वस्तू आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे पूर्ण धार्मिक वस्तू आहे बघा. कृष्ण आहे, गणेश आहे, लक्ष्मी आहे, दत्त आहे. चार इंच, पाच इंच, सहा इंच, बारा इंच, पंधरा इंच, वेगवेगळ्या प्रकार.
या सगळ्यांची किती किंमत आहे दादा? म्हणजे जर घेतल्या तर होलसेलमध्ये असेल ना?
हा, होलसेल मध्ये लावून देऊ ना तुम्हाला.
होलसेल किमतीत तरी किती किंमत आहे?
कोणती पाहिजे तुम्हाला त्याच्यावर सर?
तरी कि- कितीपासून सुरुवात होते?
आता ही घेतली बुद्धांची, ही पडेल तुम्हाला साडेआठशे रुपयापर्यंत.
साडेआठशे पर्यंत.
हा हा, साडेआठशे.
साडेआठशे पासून सुरुवात आहे.
तर आपण पाहिलंच असेल या शॉपमध्ये सगळ्याच वस्तू अतिशय सुंदर आहेत आणि खूपच वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत. म्हणजे कोणाला गिफ्ट देण्यासाठी देखील अतिशय सुंदर आहे. आपण कारमध्ये किंवा शोपीसमध्ये देखील आपण अशा सुंदरशा मूर्त्या ठेवू शकतो आणि बाबांच्या मूर्ती तर अतिशय रेखीव आणि खूपच सुंदर आहेत. अशा वेगवेगळ्या व्हेरायटी या बा दादांच्या दुकानात आपल्याला बघायला मिळतील आणि अतिशय सुंदर आहेत. बाबा
आता नवीन पद्धतीचे वाटतायत मला.
हा, नवीन पद्धतीचे. हे इथले पन्नास रुपयाला आहे, साठ रुपयाला आहे, सत्तर रुपयाला आहे. वेगवेगळे प्राईज आहे. ऐंशी रुपयाला आहे.
हे घेतले दीडशे रुपयाला.
मग हे कसं फक्त ही टोपी अशीच ठेवायची की त्याला अजून कशी काय करता येते?
नाही नाही, असे पाठीमागं करता येते, अशी फोल्ड करता येते तिला.
म्हणजे अशी फोल्ड करता येते.
हां,
खूपच सुंदर वाटते अशी मूर्ती आणि सगळ्या साईजच्या अवेलेबल आहेत.
सगळ्या साईजचे अवेलेबल.
अं, तुम्हाला ऑनलाईन म्हणजे ऑर्डर जर केल्या तर मिळतील का आपल्याला?
हां, मिळतील ना, जी साईज पाहिजे ती मिळेल.
आपल्याला जी साईज पाहिजे ती?
तर बाबांचे वस्त्र देखील अतिशय सुंदर आणि खूपच छान आहेत. इकडे आपण बाबांची मूर्ती ऑनलाईन ऑर्डरही करू शकतो आणि आपल्याला पाहिजे त्या वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहेत आणि अतिशय सुंदर प्रकारच्या मूर्त्या आहेत त्यांच्याकडे. तर आपल्याला ऑनलाईन ऑर्डर देऊनही आपण त्या घेऊ शकतो आणि खूपच वेगवेगळे युनिक पद्धतीच्या सगळ्याच वस्तू बघायला मिळतील त्यांच्याकडे. देवा देवामधले सगळेच प्रकार आहेत, म्हणजे आपल्याला रोजच्या लागणाऱ्या म्हणजेच तांब्याच्या, पितळाचे कळस, समई वगैरे अशा सगळ्याच वस्तू यांच्या शॉपमध्ये आपल्याला अवेलेबल आहेत. इथे छोट्या छोट्या देवांच्या मूर्त्या देखील आहेत, पितळाच्या असतात त्या. तर त्या पितळाच्या मूर्त्या देखील अतिशय सुंदर आहे. तर इकडे मी हे चंदन बघितलं, म्हणजे अष्टगंध, याचा सुगंध देखील अतिशय छान आहे. तो आपण रेग्युलरच्या ह्याच्यात आपण स्वतःला देखील लावू शकतो किंवा देवांना लावायसाठी देखील वेगवेगळ्या पद्धतीचे कुमकुम, चंदन, अष्टगंध असं सगळंच आहे त्यांच्या शॉपमध्ये. तर इथे सगळ्याच वस्तू तुम्हाला एकाच वेळेस सगळ्या वस्तू तुम्हाला बघायला मिळतील. आणि आपल्याला धूप स्टँड, अगरबत्ती, वेगवेगळ्या प्रकारचे धूप स्टँड देखील आहेत. अशा सगळ्या वस्तू तुम्ही एकदा एकाच वेळेस घेऊ शकता. जर तुम्ही Shirdi ला जाल तर ह्या दादांच्या शॉपवरती नक्कीच भेट द्या आणि असाच आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या wow Swati चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा अँड शेअर करा.